सरदार मुजावर याचे अपहरण करण्यासह सोन्याचे दागिने काढून घेऊन 20,000ची खंडणी मागत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी महेश माळी याला जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. संशयिताच्या बाजूने ॲडव्होकेट सचिन माने यांनी काम पाहिले. 5 ऑगस्ट 2023 रोजी सरदार मुजावर यांच्यावर आरोपी रुपेश नरवाडे, आनंदा जाधव उर्फ जर्मनी मेहबूब उकली व इतर 10 जणांनी शस्त्राचा धाक दाखवत शहापूर ओढ्याजवळ मुजावर याची गाडी अडवून अपहरण केले. त्याच्याकडील 3 अंगठ्या, ब्रॅसलेट, चैन व रॅडो कंपनीचे घड्याळ जबरदस्तीने काढून घेऊन जिवंत सोडण्यासाठी 4 लाख रोख काढून घेऊन पेट्रोलने जाळून मारून टाकण्याची धमकी दिली. तसेच जर्मनी गँगच्या खर्चासाठी दर महिन्याला 20,000 रुपये खंडणी मागून खंडणी रक्कम दिली नाही तर मुजावर व घरच्यांना संपवण्याची धमकी दिल्याप्रकरणी रुपेश नरवाडे, आनंदा जर्मनी, महेश माळी व इतर आरोपींचे विरुद्ध शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर महेश माळीसह 15 जणांना अटक करण्यात आली होती. यातील आरोपी महेश माळी याच्या वतीने जिल्हा व सत्र न्यायालयात ॲडव्होकेट सचिन माने यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. सदर जामीन अर्जास सरकार पक्षातर्फे जोरदार हरकत घेण्यात आली. पण आरोपी महेश माळी याच्या वतीने ॲडव्होकेट माने यांनी महेश माळी याचा गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग नाही, माळी याच्या विरुद्ध फौजदारी पात्र कट रचल्याबाबत कोणताही सबळ पुरावा नाही, केवळ अटक आरोपीने महेश माळी याचे नाव घेतल्यामुळे त्यास गुन्ह्यात गोवता येणार नाही. आरोपी याच्याकडून कोणतीही खंडणीची रक्कम जप्त केलेली नाही. तसेच सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला असल्याने माळी यास अटक करून ठेवण्यास कोणतेही कारण शिल्लक राहिलेले नाही, असा युक्तिवाद केला. तो ग्राह्य मानून न्यायालयाने माळी यास जामीन मंजूर केला आहे.